लक्ष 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 लक्ष.
भालेकर शाळा पाडण्याचा कट निषेधार्ह, निर्णय तात्काळ रद्द करा, राजेंद्र बागुल यांचा इशारा. शहरातील पहिली मराठी माध्यमिक शाळा म्हणून ओळखली जाणारी ऐतिहासिक भालेकर शाळा पाडण्याचा महापालिकेचा प्रयत्न हा मराठी शिक्षणावरचा अन्याय असून हा निर्णय तात्काळ स्थगित करावा, असा कडक इशारा नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल यांनी दिला. भालेकर शाळा एका कष्टकरी मराठी माणसाने आपल्या आयुष्याची पुंजी गरीब मुलांच्या शिक्षणासाठी दान करून उभी केली. हजारो विद्यार्थी, मजबूत इमारत व भालेकर मैदान हे शहराचे दागिने असून या शाळेने अनेक अधिकारी, डॉक्टर, वकील घडवले आहेत. तरी शाळेला खर्च न करता तिच्या जागेवर कमर्शियल कॉम्प्लेक्स वा सभागृह उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप बागुल यांनी केला. गरीब मराठी मुलांचे शिक्षण बंद करून त्यांना महागड्या खाजगी शाळेत ढकलण्याचा हा कट आहे. शाळा पाडली तर गरीब मुलांचे भविष्य अंधारात जाईल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांच्या महाराष्ट्रात मराठी शाळेची अशी अवहेलना अक्षम्य असल्याचे सांगत राजेंद्र बागुल यांनी मंत्री दादा भुसे, छगन भुजबळ आणि माणिकराव कोकाटे यांनी तातडीनं हा निर्णय रद्द करावा, असं आवाहन केलं. नाहीतर नाशिककरांच्या रोषाला प्रशासनाला सामोरं जावं लागेल, असा इशारा देत त्यांनी भालेकर शाळा वाचवण्याची घोषणा केली. Nashik Laksh News bureau report, Nashik.
लढ्याला विरोध केला, स्वातंत्र्य ध्वजाला विरोध केला, वंदे मातरमला विरोध केला, भारत मातेला स्वातंत्र्यातून बाहेर काढणाऱ्या स्वातंत्र्य लढ्याला विरोध केला. ही विचारसरणी आज देशावर राज्य करते आहे आणि म्हणून तुमची माझी जबाबदारी ही फार मोठी आहे. कारण इंदिरा गांधी, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस या ऋषीतून तयार झालेल्या डीएनए तुम्ही आम्ही कार्यकर्ते काँग्रेसचे आहोत. आणि म्हणून ज्या काँग्रेसनं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते स्वातंत्र्य आणि समता आणि संविधान हे अबाधित राखण्याचं काम आज तुमचं आणि माझं आहे आणि त्याच्यासाठी आपण वचनबद्ध झालं पाहिजे. कारण आज देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे, जातीयतेकडे चाललेला आहे, भांडवलदारांकडे चाललेला आहे. आज या देशामध्ये कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं वोट चोरीनं असेल किंवा ईव्हीएमच्या माध्यमातून असेल, फसवेगिरीतून असेल, आज देश दोन माणसांच्या ताब्यात दिला जातोय. आज गरिबांना कुठेतरी भिकारी बनवलं जात आहे, लाचार बनवलं जात आहे, कुठेतरी त्यांचे तुकडे पाडतायत विचारांचे, धर्माचे पाडतायत, धर्माच्या नावाने पाडतायत, जातीच्या नावाने पाडतायत, भाषेच्या नावाने पाडतायत आणि अशा पद्धतीने हा देश विकलांग करण्याचं काम एक जातीवादी शक्ती आणि प्रवृत्ती करते आहे. आणि म्हणून आपण काँग्रेसचा विचार हा इतका मजबूत आणि सशक्त आहे की त्यांना त्यांच्या मर्यादा पडतायत. आणि म्हणूनच आज अतिशय सावध राहण्याची गरज आहे. आणि हा विचार जर पुढे न्यायचा असेल तर आज आपल्याला इंदिरा गांधींच्या विचारांचा मागोवा हा घ्यावाच लागेल आणि इंदिरा गांधींच्या विचारांनाच हा देश मजबूत आणि सशक्त राहणार आहे. आणि म्हणून आज सांगतो तुम्हाला का आज आपण किती जरी म्हटलं तरी इंदिरा गांधी ही इतकी ताकदवान होती की तिसऱ्या जगामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये ज्या कोणी मजबूत आणि ज्यांना आयर्न लेडी म्हटलं जातं आणि ज्यांना आयर्न मॅन म्हटलं जातं ते विठ्ठल वल्लभभाई पटेल हे काँग्रेसच्या मुठीतून तयार झालेले होते. ते घाबरत नव्हते. पटेलांनी तर RSS ला 48 साली बंदी घातली होती आणि किती दूरदृष्टी होती का हा विचार देशाला मारक नाही तर देशाला मारणार आहे. ही भूमिका त्यावेळेस वल्लभभाई पटेलांनी मांडली आणि त्यांना बंदी घातली होती. त्याचप्रमाणे इंदिरा गांधींनी स्वतःचा देह दिला या देशासाठी, पण देशाची एकात्मता टिकवली, आपल्याला विसरून चालता येणार नाही. इंदिरा गांधी ही इतकी महान होती का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला जेव्हा त्यांनी दम दिला की सातवा आरमार आम्ही तुमच्याकडे पाठवतोय, पण घाबरल्या नाही. लाहोरमध्ये जाऊन पाकिस्तानचे तुकडे करून लाहोर आणि पाकिस्तानवर भारतीय झेंडा फडकवणारी एकाच ताकदवान आणि मजबूत जगामध्ये मान बाई असेल तर त्या फक्त इंदिरा गांधी आणि इंदिरा गांधी होत्या. आणि त्यांच्या डीएनएचे बाईक तुम्ही आहात हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून जास्त मी बोलणार नाही, परंतु हा देश तुमचा आहे. हा देश कष्टातून उभा राहिला आहे, हा देश बलिदानातून उभे राहिलेला आहे, हा देश त्यागातून उभा राहिलेला आहे. आणि हा त्याग तुमच्या काँग्रेसच्या पूर्वजांचा आहे आज. आणि म्हणून त्या पूर्वजांचं स्मरण करत असताना त्यांची अंगी, त्यांच्या रगरगात, तुमच्या कणाकणात, तुमच्या मनामनात, तुमच्या ध्येयात सर्व काँग्रेसचा हा ध्येयवादी विचार, इंदिरा गांधींचे विचार, मौलाना आझादांचे विचार, अब्दुल कलामांचे विचार, तुम्हाला महात्मा गांधींचे विचार, नेहरूंचे विचार, वल्लभभाई पटेलांचे विचार, हे सर्व तुम्हाला तुमचा अंमलात आणावं लागतील. हे परत जनतेला सांगावं लागेल आणि हा देश परत सशक्तपणे उभा करावा लागेल. कारण या देशामध्ये जे चाललेलं आक्रमण आहे जातीवाद्यांचं, या देशामध्ये जे हुकुमशाहीचं आक्रमण चाललेलं आहे ते तुम्हाला परतावून लावावं लागेल. आणि म्हणूनच आजच्या दिवशी तुम्हाला ही शक्ती, ताकद इंदिरा गांधींना अभिवादन असताना मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही नाशिकमधली सर्वात पहिली माध्यमिक शाळा एका शेंगावाल्यांनी, सन्माननीय श्री भालेकर यांनी त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धाला आपल्या कष्टातून उभ्या राहिलेल्या पैशातून देणगी देऊन ही शाळा बांधण्यात आली आणि म्हणून हिचं नाव भालेकर हायस्कूल आहे. एका गरीब मराठी माणसानं उभी केलेली ही वास्तू आणि भालेकर मैदान आज कुठेतरी अवसानात आणून तो विकण्याचा बीओटीवर घाट महापालिका प्रशासन आणि प्राधिकाऱ्यांनी केला. मी सांगू इच्छितो का मराठी माणसानं उभी केलेली मराठी माणसांच्या मुलासाठी, गोरगरिबांच्या मुलासाठी, आदिवासी, कष्टकरी, कामगार, शोषित, वंचित यांच्या मुलांनाही ते अनेक वर्ष इथे शिक्षण घेतलं आणि त्यांच्या शिक्षणाला पंख फुटले, हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि या महापालिका क्षेत्रातील सर्वात चांगली शाळा जर असेल ती माध्यमिक आणि प्राथमिक तर ही होती. सर्वात जास्त लोकसंख्या, विद्यार्थ्यांची संख्या असलेली शाळा ही होती. आणि असं असताना ती अवसानात आणून
बरं, आता ही घटना काय घडली, म्हणजे काय तुमचं म्हणणं काय?
ही अवसानात आणून ही जमीनदोस्त करून इथे कॉम्प्लेक्स करण्याचा घाट घातला गेला होता आणि तो आम्ही आणून पाडला. तिथे मोठ्या प्रमाणावर अभिवटीवर देण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळेस उद्धव ठाकरेंशी भांडण तंडण करून आपण याला स्टे मिळवला. हे 22 सर्वे नंबर यांनी विकले होते, त्यातला हा एक सर्वे नंबर आणि तो थांबवला. आता त्याला विसर पडतो की काय, आणि प्रशासकीय राजवेड आहे, आता कोणी काही बोलणार नाही, आपलंच राज्य आहे, कुठेतरी यांना आपण रेटून नेऊ अशा आयुर्वामध्ये आता इथे विश्रामगृह करणार आहे. कधी पाहिलं होतं का शहराच्या मध्यवर्ती भागात विश्रामगृह? विश्रामगृह हे गावाबाहेर पाहिजे असतं. इथे अति पहिले पार्किंगचा प्रश्न, इथे अनेक गोष्टीचा प्रश्न, आणि या एवढ्याशा जागेमध्ये इथे विश्रामगृह घेऊन कुठेतरी आराम करणार. मराठी माणसाच्या मुलांना इथे मराठी शिक्षण मिळालंच पाहिजे आणि गोरगरिबांच्या मुलांसाठी ही शाळा आहे, ती शाळा विस्थापित आम्ही करू देणार नाही. ही करण्याचा प्रयत्न कोणी जर कुटील डाव करत असेल तर तोही आम्ही सहन करणार नाही. या पंचक्रोशीतील आणि जुन्या नाशकातील सर्व मराठी माणसं एकत्र होतील आणि या अवसान आणण्याचा हे आणि विद्यानिकेतन या दोन्ही शाळा इथे शाळा म्हणूनच उभ्या राहतील. इथे कोणचंही गोडबंदाल आणि कोणत्याही ठेकेदारी आणि भांडवलशाही पद्धतीनं ही शाळा आम्ही विकू देणार नाही. म्हणजे गेस्ट हाऊस बनवायचं आणि यांच्या एखाद्या पंटरला ते चालवायला द्यायचं आणि तिथून मलिदा खायचा, हे उद्योग आम्ही सहन करणार नाही. फक्त पैशासाठी आणि ठेक्यांसाठी हा उद्योग चाललेला आहे, पण मराठी माणसाचं नाव विस्थापित होण्याचं जे काम या नाशिक शहरामध्ये चाललेलं आहे ते कदापि आम्ही मराठी माणूस सहन करणार नाही. इथली एक वीट हलून देणार नाही.